नमस्कार मित्रांनो, Nashik अ डिवाइन जर्नी भाग 2 मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. रामायणाशी संबंधित असलेलं पवित्र ठिकाण, गोदावरी नदीच्या तीरावर वसलेलं आणि Nashik जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र म्हणजेच पंचवटी. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंचवटीमधील तीर्थक्षेत्र आणि त्यांचा इतिहास. पंचवटीला येण्यासाठी जवळचं रेल्वे स्टेशन आहे Nashik रोड. देशाच्या कानाकोपऱ्यातून येथे येण्यासाठी रेल्वे उपलब्ध आहेत. Nashik रोडवरून पंचवटी हे अंतर अवघे 10 किलोमीटर आहे. Nashik रोडवरून तुम्ही रिक्षा, टॅक्सी किंवा बसेसने येथे येऊ शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहणार आहोत श्री कपालेश्वर मंदिर. गोदावरी नदीच्या घाटाकडे जाताना सर्वप्रथम दर्शनास येते ते श्री कपालेश्वर मंदिर. 700 वर्षापूर्वीचं हे मंदिर जगातलं एकमेव मंदिर आहे. कारण आपण पाहतो की भगवान शंकराच्या प्रत्येक मंदिरात आपल्याला पिंडीसमोर नंदीचं दर्शन होतं, पण या मंदिरात पिंडीसमोर नंदीच दिसत नाही. या मंदिरात नंदी नसल्यामागे काही पुरातन संदर्भ आणि आख्यायिका सांगितल्या जातात. भगवान शंकरांना ब्रह्महत्येचं पातक झालं होतं आणि त्या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी ते त्रिखंडात फिरले, परंतु याचं प्रायश्चित त्यांना काही सापडेना. त्यावेळेस नंदीने भगवान शंकराला सांगितले की Nashik ला अरुणा, वरुणा आणि गोदावरी या नदीचा त्रिसंगम आहे. तिथे आपण स्नान केलं की ब्रह्महत्येचं पातक नष्ट होईल. नंदीच्या सांगण्यावरून भगवान शंकरांनी Nashik मधील या संगमावर स्नान केलं आणि त्यानंतर त्यांना ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्ती मिळाली. नंदीमुळे आपल्याला पापापासून मुक्ती मिळाली म्हणून भगवान शंकरांनी नंदीला आपलं गुरु मानले. त्यामुळेच या मंदिरात shankar भगवानाच्या पिंडीसमोर नंदीची मूर्ती दिसत नाही. ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्त झाल्यावर भगवान श्री विष्णूने स्वतःहून इथे एक शिवपिंडीची स्थापना केली आणि त्या पिंडीला श्री कपालेश्वर हे नाव देण्यात आले. या मंदिराचं महत्त्व असं सांगितलं जातं की 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर जितकं पुण्य मिळतं ना, तितकंच पुण्य श्री कपालेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर होतं. या मंदिराची रचना हेमाडपंथी स्थापत्यकलेची असून याची भव्यता आणि पुरातत्व यामुळे विशेष ओळखली जाते. मंदिराचे बांधकाम पूर्णतः काळा पाषाणापासून बनवलेले आहे. मंदिराच्या परिसरात shivling आहेत, तेथे तुम्ही दूध आणि जल अर्पण करू शकता. मंदिराच्या मागच्या बाजूला आहे श्री विष्णूचं म्हणजेच श्री सत्यनारायण मंदिर. मंदिराच्या पायऱ्या उतरताना आपल्या डाव्या हाताला आहे गायत्री देवीचं मंदिर.
श्री कपालेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या समोरच आहे गंगा गोदावरी घाट. गंगा गोदावरी घाटाकडे जाताना सर्वप्रथम आपल्याला दर्शनास येते ते भगवान शंकराला समर्पित स्वयंभू श्री बाणेश्वर मंदिर. हे मंदिर लहान असून अतिशय प्राचीन आहे. या मंदिराच्या उजव्या बाजूला आहे गोदावरी गौतमी मातेचं मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की या मंदिराचे दरवाजे दर 12 वर्षांनी उघडतात, म्हणजेच Kumbamela भरतो तेव्हाच या मंदिराचे दरवाजे उघडले जातात. दरवाजाच्या समोरच आहे गौतमी ऋषीमुनींची मूर्ती. असं म्हणतात यांच्या साधनेने तसेच अखंड तपश्चर्यामुळे गोदावरी नदीचा उगम झाला. गोदावरी नदीला दक्षिण गंगा नदी असेही म्हणतात. या मंदिराच्या बाजूलाच आहे भगवान शंकराला समर्पित श्री कापुरेश्वर मंदिर. हे मंदिर सुद्धा प्राचीन असून त्यातील shivling स्वयंभू आहे. या मंदिराच्या बाजूने चालत गेल्यावर समोरच दिसतं पवित्र तीर्थ म्हणजेच रामकुंड. रामकुंडाबद्दल आख्यायिका अशी की जेव्हा समुद्र मंथनातून देवांना अमृत कलश प्राप्त झाला तेव्हा तो राक्षसांनी पळवला. तेव्हा विष्णूने मोहिनीचे रूप धारण करून तो कलश राक्षसांकडून मिळवला खरा, पण अमृत कलश परत घेऊन येताना 4 थेंब पृथ्वीवरती पडले. त्यातलं एक ठिकाण म्हणजेच रामकुंड. त्यामुळे या कुंडात स्नान करणे पवित्र मानले जाते. श्रीराम प्रभू वनवास काळात सीता माता आणि लक्ष्मण सोबत Nashik ला आले आणि याच ठिकाणी श्रीराम प्रभूंनी विधिपूर्वक स्नान करून वडील राजा दशरथ यांचा श्राद्धविधी इथेच केला. त्यावेळेपासून हे ठिकाण रामकुंड या नावाने ओळखले जाते. या तीर्थाला अस्थिविलय तीर्थ असेही म्हणतात. ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शंकराने सुद्धा याच रामकुंडात स्नान केले. देशभरातून साधू संत व भाविक स्नान करून पुण्यप्राप्ती मिळवतात ते याच कुंडामध्ये. म्हणून गोदावरी नदीला गंगे इतकेच महत्त्व प्राप्त झाले आहे. रामकुंडाजवळ आहे गंगा गोदावरी मंदिर आणि याच मंदिराच्या बाजूला आहे अरुणा, वरुणा आणि गोदावरी या नदीचा त्रिसंगम. याचेच प्रतीक म्हणून या ठिकाणी एका चौथऱ्यावर 3 गोमुख असून त्यातून तिन्ही नद्यांचे पाणी वाहत असते आणि या ठिकाणी दीपदानही केला जातो. गंगा गोदावरी मंदिराच्या समोरच आहे अतिप्राचीन श्रीरामाचं मंदिर. मंदिरामध्ये संगमरवरी दगडाने बनवलेली राम, लक्ष्मण आणि सीता यांची सुंदर मूर्ती. मंदिराच्या पाठीमागे भक्तांना विश्रांतीसाठी एक वास्तू बनवलेली आहे आणि त्याच्याच बाजूला आहे सीताकुंड आणि लक्ष्मणकुंड. लक्ष्मण कुंडापासून डाव्या हाताला सरळ चालत गेल्यावर आपल्याला दर्शन होतं ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या मंदिरांचं. तर मंडळी, Nashik ला धार्मिक संस्कृतीचा वारसा लाभला आहे. त्यात महानुभाव पंथाचा मोठा वाटा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या पंथाची स्थापना केली.
समता, साधेपण आणि अहिंसा हे या पंथाचे मुख्य विचार. मूर्तीपूजेपेक्षा आचार विचारांना महत्त्व आणि मराठी भाषेचा वापर ही या पंथाची खास ओळख. जाती, धर्म, असमानता दूर करून समतेचा संदेश दिला ते या पंथानेच. Nashik हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या स्मृती जपून ठेवणारे महत्त्वाचे केंद्र आहे. Nashik मधील महानुभाव पंथाचे स्थान दर्शन करायचे असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती आवर्जून पहा. आता आपण जाणार आहोत पुन्हा लक्ष्मणकुंड आणि सीताकुंडाकडे. सीताकुंडापासून पुढे चालत गेल्यावर आपल्याला हनुमानाची भव्य 15 फुटी उंचीची मूर्ती दिसते. त्या मूर्तीच्या समोरच आहे सिद्ध पाताळेश्वर महादेवाचं मंदिर, जे भगवान शंकराला समर्पित आहे. आणि याच मंदिराच्या पाठीमागे एक उंच मनोऱ्यासारखी एक वास्तू दिसते. ती वास्तू म्हणजे संत यशवंतराव महाराजांची समाधी. या समाधी समोरच्या पुलावरून गेल्यास आपल्याला समोर दिसतो दुतोंड्या मारुतीची भव्य मूर्ती. एकाच पाषाणात दोन विरुद्ध दिशेला बनवलेली हनुमानाची ही सुंदर मूर्ती. पूर्वेकडे असणाऱ्या हनुमानाची मूर्ती राम मंदिराच्या दिशेने असून हात जोडलेली आहे, तर पश्चिमेला असणाऱ्या मूर्तीच्या हातात गदा असून पायाखाली राक्षस आहे. या मूर्तीचं अजून एक वैशिष्ट्य असं की गोदावरी नदीला पूर आला की दुतोंड्या मारुतीचं नाव आवर्जून घेतलं जातं. 2022 साली गोदावरी नावाच्या सिनेमामध्ये विक्रम गोखले सरांचा एक संवाद नेहमी असायचा, मारुतीच्या पायाला पाणी लागलं का? कारण मारुतीच्या छातीला किंवा गळ्यापर्यंत पाणी आलं की गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली असं समजायचं. त्याच पुलावरून पुन्हा मागे गेल्यावर आपल्या डाव्या हाताला दिसतं श्री निळकंठ महादेवाचं मंदिर. हे मंदिर सुद्धा भगवान शंकराला समर्पित आहे. हे मंदिर अतिशय प्राचीन असून या मंदिराला धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व लाभले आहे. पुरातत्व विभागाने संरक्षित वास्तू म्हणून ह्याला घोषित केले आहे. तर मित्रांनो, याच मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे प्राचीन गोराराम मंदिर. प्राचीन गोराराम मंदिर हे एक पेशवेकालीन राम मंदिर आहे. याच मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांची संगमरवरी पाषाणाची शुभ्र मूर्ती आहे, म्हणून या मंदिराला गोराराम मंदिर असे म्हणतात. याच मंदिराच्या मागच्या बाजूला असणाऱ्या दरवाजासमोर गणपतीची एक प्राचीन सुंदर मूर्ती आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असं की अखंड पाषाणात अत्यंत रेखीव अशी दशभुजा असलेली गणपतीची मूर्ती आहे. या गणेश मूर्तीची स्थापना 1623 मध्ये झाली. दशभुजा असलेली ही सुरेख आणि विलोभनीय मूर्ती उत्तर महाराष्ट्रातील एकमेव मूर्ती आहे.
याच मंदिराच्या पाठीमागे काही अंतर पुढे गेल्यावर आपल्या डाव्या हाताला पंचरत्न महादेवाचं मंदिर दिसतं. हे पण एक प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिर आहे. असं म्हणतात की श्रीराम प्रभू वनवासा काळात येथे असताना या शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी येथे येत असे, म्हणून या शिवलिंगावर सकाळी आणि संध्याकाळी पंचरत्नाचा अभिषेक केला जातो. निळकंठ mahadev गोराराम मंदिराचे दर्शन झाल्यानंतर पुलावरून पुढे चालत आल्यावर आपल्याला नदीच्या पलीकडे दिसतं ते अतिप्राचीन नरोशंकर मंदिर. सध्या काम चालू असल्यामुळे प्रवेश बंद आहे. पेशवे काळातील वास्तुकलेचे उत्तम उदाहरण असलेले हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. मंदिरावर असलेली ही प्राचीन घंटा मराठी शौर्यांची आठवण करून देते. पुन्हा कधीतरी या मंदिराची आपण सखोल माहिती पाहूयात. काळाराम मंदिराकडे जाताना रस्त्याला लागूनच एक भव्य दुमजली वाडा आपणास दिसतो. हा वाडा नसून पेशव्यांचे सरदार श्रीमंत मुठे यांनी बांधलेले 200 वर्षापूर्वीचे गोराराम मंदिर. मुख्य प्रवेशद्वाराच्या आत लहानसे एक प्रांगण आहे आणि त्यामध्ये हनुमानाचे छोटेसे मंदिर आहे. हे दुमजली मंदिर पाहता क्षणी त्याच्या पेशवेकालीन स्थापत्याची साक्ष देतो. भक्कम सागवानी प्रवेशद्वार, उंच खिडक्या, दगडी पाया, भिंतीस असलेले कानोडे, आतील भिंतीवर लाकडी खुंट्या, सभामंडपातील लाकडी सागवानाचे खांब आणि त्या खांबामध्ये काष्ठशिल्पांनी सजवलेल्या लाकडी कमानी, खांबावरील तुळ्या हे सारं प्राचीन वास्तुरचनेच्या सौंदर्याची जाणीव करून देतात. सभामंडप व गर्भगृह अशी या मंदिराची रचना असून गर्भगृहामध्ये प्राचीन shivling आहे आणि या शिवलिंगासमोर प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांची संगमरवरी पाषाणाची शुभ्र मूर्ती आहे. मंदिराच्या आतमध्ये प्रदक्षिणा घातल्यानंतर डाव्या बाजूला आहे श्री विष्णूचे मंदिर. रामनवमी, त्रिपुरा पौर्णिमा हे मुख्य उत्सव येथे साजरे केले जातात. आता आपण पाहूयात काळाराम मंदिर. पूर्व महाद्वारातून प्रवेश करताच एक सभामंडप लागतो. त्या सभामंडपात मारुतीची दासमूर्ती आहे. या सभामंडपाचे वैशिष्ट्य म्हणजे 40 खांब म्हणजेच हनुमान चालीसा. तसेच मंदिराच्या भोवताली आहेत 84 खांब. 84 लक्ष योनीनंतर मनुष्य जन्म प्राप्त होतो याचे प्रतीक म्हणून हे 84 खांब. पूर्वाभिमुख असलेले या मंदिरामध्ये श्रीराम प्रभू, सीता माता आणि लक्ष्मण यांची काळ्या पाषाणातील मूर्ती विशिष्ट भाव प्रकट करते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आधिदैवत श्री समर्थ रामदास स्वामींना याच ठिकाणी श्रीराम प्रभूंनी दर्शन दिले होते. हे मंदिर ऐतिहासिकदृष्ट्या जुने तर आहेच, शिवाय या मंदिराला सामाजिक इतिहास लाभला आहे. पेशव्यांचे सरदार रंगराव ओडेकर यांनी हे मंदिर 1782 मध्ये बांधले. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून या मंदिराच्या बांधणीचं वैशिष्ट्य म्हणजे एकावर एक पाषाण रचून कोणत्याही सिमेंट अथवा चुन्याचा वापर न करता खोबणीद्वारे दगड एकमेकात अडकवले आहेत.
काळाराम मंदिरापासून काही अंतर चालत गेल्यावर आपण पोहोचतो सीतामातेच्या गुंफेजवळ. या मंदिराच्या आवारात वडाची 5 मोठी झाडे आहेत. पंच म्हणजे 5 आणि वट म्हणजे वड, म्हणून यास पंचवटी असे म्हणतात. वनवासाच्या काळात श्रीराम प्रभूने सीता माता आणि लक्ष्मण सोबत वनवासाचा काही काळ येथे वास्तव केले. ramayan कालखंडानंतरच्या काळात गुंफेसमोर लाकडी दुमजली मंदिरे बांधली आहेत. सीता गुंफेमध्ये आत जाण्यासाठी एक अरुंद मार्ग आहे. बरीच गर्दी असल्यामुळे मी आतमध्ये गेलो नाही. पण सीता गुंफेबाबत आख्यायिका अशी आहे, शूर्पणखा ही रावणाची धाकटी बहीण होती. लक्ष्मणला आपल्याकडे आकर्षित करून घेण्याचा प्रयत्न ती करत असते, परंतु लक्ष्मण तिचे नाक कापून तिला कुरूप करतो. आपल्या बहिणीचा सूड घेण्यासाठी रावण साधूचे वेश धारण करून भिक्षा मागण्याच्या हेतूने सीता मातेचे अपहरण करतो. ते हेच ठिकाण म्हणजेच सीता गुंफा. तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत लक्ष्मण आणि ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेले ठिकाण, तसेच शूर्पणखाचे नाक कापलेले ठिकाण म्हणजेच तपोवन. गोदावरी घाटावरून तपोवनला जाण्यासाठी रिक्षा उपलब्ध आहेत. श्री प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले अत्यंत पवित्र आणि पौराणिक ठिकाण. श्रीराम प्रभूंची महाराष्ट्रातील सर्वात उंच 70 फुटी मूर्ती ती इथेच आहे. याच तपोवनमध्ये लक्ष्मणने रावणाची बहीण शूर्पणखाचे नाक कापले होते. ही घटना जिथे घडली तिथे लक्ष्मणाचे मंदिर आहे असं म्हणतात. मंदिराच्या कमानीमधून आत प्रवेश करतात 4 ते 5 फूट उंचीची असलेली गणेश मूर्तीचं दर्शन होतं. गणेश मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर समोरच्या भिंतीवर रामायणातील काही महत्त्वाच्या प्रसंगाची चित्रे आपल्याला दिसतात. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच गरुड शिल्प आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम स्वयंभू हनुमानाच्या मूर्तीचं दर्शन होतं. हनुमानाच्या मूर्तीच्या समोरच आहे मंदिराच्या गर्भगृहात अखंड पाषाणात कोरलेली लक्ष्मणाची शेष नागाची सुंदर मूर्ती. दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या उजव्या बाजूला लक्ष्मणाने शूर्पणखाचे नाक कापलेला सुंदर देखावा आपणास दिसतो.
मंदिराच्या बाहेर आल्यावर डाव्या हाताला थोडे अंतर चालत गेल्यावर आपण पोहोचतो कपिला आणि गोदावरी नदीच्या संगमाजवळ. तर मित्र हो, असं म्हणतात की कपिल ऋषीमुनी यांच्या 12 वर्षाच्या तपामुळे कपिला नदीचा उगम झाला आणि ती पुढे वाहत जाऊन गोदावरी नदीला मिळाली. थोडंसं अंतर पुढे गेल्यावर येथे कपिल ऋषीमुनीची मूर्ती दिसते आणि त्याच्याच बाजूला आहे लक्ष्मणाने शूर्पणखाचे नाक कापतानाची प्राचीन मूर्ती. असं म्हणतात की याच ठिकाणी लक्ष्मणाने शूर्पणखाचे नाक कापले होते. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत पंचवटीचे स्थान दर्शन आणि त्याचा इतिहास थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केला. पण खरं सांगायचं म्हणलं तर इतिहास ऐकून कळतो खरा, पण तो अनुभवण्यासाठी पंचवटीला नक्कीच भेट द्या. रामायणातील पाऊल खुणा, गोदावरी नदीचा स्पर्श, तसेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि हवेत असलेली श्रद्धा, भक्तिमय वातावरण आणि एक वेगळीच प्रसन्नता आपल्याला येथे जाणवते. तर मित्रांनो, पंचवटीचे स्थान दर्शनाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तसेच तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा आणि अशाच वेगवेगळ्या प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढच्या भागात आपण पाहणार आहोत ब्रह्मगिरी पर्वत आणि त्याला लागूनच असणारा दुर्गभंडार. तर मंडळी, भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत तुम्ही हसत खेळत मजेत राहा. जय श्री कृष्ण मित्रांनो.
दुसरा पाय एक.